लय तगडा माल आहे.
लय तगडा माल बोलते.
तो तगडा माल माझा नवरा.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
नाही, ओरिजिनल.
अख्खा
नाही, नाही. तिने आता आता मेकअप पहिल्यांदा ना.
फुल शूट बिना मेकअपची, बिना पावडरची.
शी.
फक्त लिपस्टिक आणि काळ सुरमा लावला, त्याच्या व्यतिरिक्त काहीच लावलं नाही पूर्ण शूट मध्ये.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. सो आज आहे शूट आणि आम्ही शूटला आलो आहे नेवाळीला. सोबत मम्मी आहे आणि मानसी आहे. मानसी रेडी आहे. मम्मी तू रेडी आहे का? तयारी करशील?
नाही, मी रेडीच.
निघा राहतो काय ना. चला आपण जाऊया आता. आणि इथे पंकज जिजूंची गाडी आहे ही बघा, 9334. सो चला इथे दीदी आणि पंकज जिजू पण आहेत.
आवरा सोना घालून आला, आम्हाला सांगते तुम्ही साधी या.
त्या सोना सोड, तो सोना नीट बघ लागते का तुला.
हा. कला
आपनेच घर में डाका डाला है.
बाबा आमचाच.
तुझे जाऊयाच असेल.
हा, नवीन जिजूंच आहे आपलं. काय काय
कळलं रोशन असला गेला.
तुला आवरा मारायला पाहिजे ना.
चल चल, काही नाही, चल.
स्लिप होतोय स्लिप.
कौशल मिनी बॅग घेतली तर तुला वाटलं नाही का बाबा घेऊन दे बॅग त्याच्यात त्यांच्या?
एक कान पकड मग चल.
ती आयडिया मिनी केली तुला.
मी पकडू कान? मी पकडतो ना.
सो चला इथे दीदीजी काय खाते?
तिकडे बघ, तिकडे बघ.
व्हेज खाते नॉनव्हेज सांगू नका. मानसी मटन बिर्याणी सांगू नका तिला. ते गपचूप जेव, ती जेवत बसले ना ती, सांगू नका तिला.
नाही ग, आणायला पाहिजे.
कमरेच्यावरही जाड चाई नदी.
अरे घडल बघ, घडल.
दादा, एवढं लवकर पण नाही यावा.
बाई.
थांब मामा.
घे ना, आहे अजून आपल्या.
तो Vikrant Patil.
हॅलो, एकदम मस्त. तुम्ही कशा आहात?
भांडी घासता आता? पत्रावल्या घासता.
हा का? सो चला आता इकडे शूट चालू झालंय. कधीपासून लाईट गेलेली, कधीपासून लाईट गेलेली म्हणून हे बाहेरचा टेक घ्यायला आलेत.
बाहेरचा घेऊ दे, घेऊ दे बाहेरचा. लाईट राहू दे, राहू दे.
अरे पण ते साडी वगैरे चेंज करा, परत लागेल नाही तर आम्ही कपडे पण.
आपल्याला तो मेन
तू कधी साडी चेंज करशील रे?
सांगा तिला.
तुझा पटापट आटप. इथे रोशनच्या रील चालू ते. चल पटापट, तुला साडी चेंज करायची आहे मला.
जा कर, जा लवकर चेंज.
सो जयेश, जयेश हॅलो, कसा आहेस? कसा आहेस?
गाईज.
सो इकडे मम्मीचा टेक या साईडला चालू आहे. आणि कधीपासून आम्ही पत्ते खेळत होतो, ते पोरं पत्ते शिकवले आम्हाला.
किती?
9 पत्ती. सो इकडे यांचा दुसरा टेक चालू आहे.
तू
चल आता इकडे काय झालं मामा, टेक थांबवला?
रास आम्ही गावचं पाटील.
आम्ही गावचं पाटील आणि पाटलीनबाई या समस्या घेऊन आले ते, पण दिली खोटी आश्वासन आम्ही.
हा. हा.
<laughs> पाटलाचं कामच आहे का?
दिली हा.
हो हो बोललो.
जेव्हा फोन करतील तेव्हा फोन आमचा स्विच ऑफ होईल.
आम्ही बोललो बिंदास फोन करा, आम्ही अर्धी रात्रीला याव.
हा.
ते गेले बोललो आपलं स्विच ऑफ.
हा, तुमचं
<laughs>
हा
तुम्ही काही पण करा तिकडं.
फक्त फोन करा, फोन लागेल का नाही त्याचा ते नंतर बघा.
हा ते नाही आता त्यांच्याशी चर्चा काय म्हणजे पाटलांशी काय झालं ते दोघांनी घेतात. हा भाऊ
बा थांबा, त्यांना बोलू. थांबा, चहा देऊ द्या आधी, चहा देऊ द्या.
नाही नाही, ते काचेचा ग्लास आहे ना, खालून डायरेक्ट उचललं, टपलं खालून निघालं. टाकली ईबूत.
जादू टोना गेला,
जादू टोना लिहा, जादू टोना.
जादू टोना गेला तिकडं,
बाबा बाबा
तिला पता नाही.
ते नव्हतं त्याच्यात. काहीतरी टाकलं तुला माहिती आहे का?
बाई असं ते असं
काय टाकलं माहिती आहे ना?
<laughs>
समजलं ना काय टाकलं?
माझं ना गोल गोल करते. हो ते तुला प्यायचं फिरशी होतं त्यांच्याकडून आग्याचा पोला एक दिवस लागली
पी बघू, पी पी पटकन.
आग्याचा पोला
काय खायचे का ते?
शी,
म्हणजे मध प्यायची का तुला?
वा येते बाबा. आपण आलो तेव्हा मधाचं टिंब पडत होतं, त्या पोरांनी ना बादली मांडली.
लक्षच नाही दे अच्छी फेल हो गया. सो तिकडे टेकची तयारी चालू आहे.
आम्हाला पण हा
ती पण लाव ना लेफ्ट साईडची.
जाईच ना.
दे मी पकडतो ते.
थांब एक मिनिट, माझा विकार लागेल. चला ग,
गाव बसा नहीं की सब आ गए.
चला चला ग, थांबा असंच थांबा. आम्ही तर
अरे
ये रे ये
हो चान्स मध्ये सगळे.
ए जयेश, तू काला तिकडे राहिले इकडे ये ना.
ये ऐ ऐ जयेश ये बंटी
अरे जा रे,
नटो आले येड आले येड
गावला बदल होता.
झाला टेक चालू झाला. चला ग मम्मी, बाबा कवरी गोरी इकडे मम्मी, इकडे बघ, इकडे बघ फक्त की चमकते.
बाबा मीच गोरी आहे सगळी.
आरती आरती घेऊन ये.
<laughs>
आरती.
सो इकडे आमच्या श्रावण मामाची एंट्री झालेली आहे. हो मामाजान,
का मामाजान, मामाजान विसरले.
तुम्ही विसरल्या मामाजान.
फोन नाही, मेसेज नाही, ब्लॉग मध्ये दिसत नाही मामाजान.
ते दिवशी विषय झाला ना आपला. अरे
मामा 12 ज्योतिर्लिंग आणि 4 धाम करून आला.
कधी?
कधी म्हणजे आता 8 दिवस झाले.
हा?
मग 15 दिवसात.
मस्त मग भारी होता.
हो, थांबा, फोन
लय तगडा माल बोलते.
नाही तर तगडा माल माझा नवरा.
तर चला.
डायरेक्ट औषध दिला.
भाऊ थांबा, बुटा नका घालू.
जय श्रीराम, जय श्रीराम. सो चलो आता
मामा बोलतो तुला एवढा तगडा माल भेटला कुठं?
सो चलो फायनली शूट आटपलं आणि सगळ्यांनी पॅकअप केलेलं आहे. तुला का लागते?
बाई, मी ओळखलीच नाही तुला.
काय बोलतो?
काय?
नाही, शूट आटपला बरं फायनली. आता बोलते मी ओळखलाच नाही मेकअप.
नाही, खरंच मी तुला ओळखला नाही मेकअप.
काय मेकअप निघल्यानंतर असं सर्वांचीच
हा.
माझं नाही असं होत असतं.
दीदी तुला तर तुझा तर फेस आयडी नाही चालत.
असं असतं.
कसं कपडे करा, कपडे करा, कपडे करा.
चल ये, चल ये.
बाबो.
आहे ना? हे बघ.
हाय हाय हाय.
परत ये, परत ये. चला या.
आता अजून काय बाकी आहे? ही पेटी कोण घेऊन आले? चलो मामा, बाय बाय, भेटूया नंतर. सो आणि इकडे अजून यांचा काय फोटोशूट वाटतं बाकी आहे. नाही, काहीच नाही आला. विचार कर, तेवढा काढून पण अजून बाकी आहे.
तुम्ही असं पण मेकअप बिना मेकअप छान आहे.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
नाही, ओरिजिनल.
आकाश, आकाश.
नाही, नाही. तिने आता आता मेकअप पहिल्यांदा ना.
फुल शूट बिना मेकअपची, बिना पावडरची.
शी.
फक्त लिपस्टिक आणि काळ सुरमा लावला, त्याच्या व्यतिरिक्त काहीच लावलं नाही पूर्ण शूट मध्ये.
जा जा, फोटो काढ जा, फोटो काढ जा.
हमको भी लेना.
जा जा.
सो गाइस, वो झाला का? सो गाइस.
काय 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 बोलता?
मारू नको तुला, भारी माल मारू नको तुला.
हा, नाही तर फायटीच फ्रॅक्चर करशील पोरीला.
भेजे भेजे किती गणपती भेजू मार, मी फोन कर खाली. तिथे गणपती शेट उधर भेजू का उसको?
हा.
तिथं मार खाली फोन कर.
कोणी कोणी कोणी?
चल भाऊ.
तिथे गणपती शेट आहे ना.
काय नाव चॅनलचं? आगरी सिंगर. कधी येईल गाणी?
25 तारखेला बहुतेक पडेल.
25 तारखेला. चालेल.
तुम्ही आल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
Welcome.
Happy birthday to you Vikrant भावा, ही दोस्ती
तुटायची नाही. चल जेवायला नाही, चल आम्हाला जेवायला नाही, चल. ए, थांब.
थांब, थांब.
ए, नाही, ए, रोशन, चल, पडशील, बिडशील, थांब.
काय काय काय?
ओके दे 50 खोके.
अरे दारू. ओके दे 50 खोके.
बाबा 50 खोके इथे एक खोका.
चलो बच्चा party, bye bye. Bye bye.
आम्ही बाय करतो.
एक, दोन, तीन.
बाय. आता ब्लॉग काय कधी येईल?
व्लॉग उद्या.
उद्या?
हा.
यार फास्ट.
मग
मच्छी तळून आलो.
अरे शनिवार बिनिवार काही उपवास करा यांचं.
शनिवारी घरच्यांचा उपवास, पण आमच्या दोघांचा नाही.
राकस. चलो, सगळे निघाले, आम्ही पण निघतो आता. निघ.
अरे पण तू जागा तर दे. डोळ्यावर फ्लॅश मारशील कसं निघ.
म्हणजे
हो, तुम्ही पण जा सावकाश. किती टाइम लागतो तुम्हाला पोचायला?
पोचल्यावर सांगायला या.
एक तास लागतो.
हा जीजू, पोचल्यावर सांगायला या. <laughs>
मग तू पोचवायला येशील की इकडं? सोडायला ये मग.
तोपर्यंत मी पण येतो पोचवायला.
आम्ही येऊ सांगायला, मग नंतर सोडायला ये.
उद्या तुला काय जायचं आहे?
पक्कीला अंबूर.
परवा येणार काय सोमवारी रात्री?
हा.